नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश पालकत्व योजनेतील तीनशे सत्तर विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. शनिवार पेठेतील नवीन मराठी शाळेच्या प्रांगणामध्ये हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ट्रस्टचे धोंडू मामा साठे वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मनीषा सोळंकी, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, मंगेश सूर्यवंशी, पराग वांबुरे, विजय भालेराव यांसह डॉक्टर संजीव डोळे आदींची उपस्थिती होती. या शिबिरामध्ये दोनशे बारा विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी आणि दोनशे सेहेचाळीस विद्यार्थ्यांची दंत तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर मनीषा सोळंकी म्हणाल्या, मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आरोग्य चांगलं राहिलं तर सक्षम नागरिक तयार होऊ शकतात. जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेमध्ये सातत्यानं विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी घेऊन त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते आहे. तसंच संस्कार वर्गाच्या माध्यमातून सुजाण नागरिक देखील घडत आहेत.
हे सर्व विद्यार्थी जे काही दृष्टीने वंचित असतील त्यांना त्यांचं आरोग्य नीट राहावं, मानसिक आणि शारीरिक वाढीमध्ये आपला सहभाग असावा, यासाठी हे सेवाभावी डॉक्टर्स इथे विनामूल्य कार्यरत असतात आणि वर्षभर त्यांच्या आरोग्याची काळजी घेतात. शरीराने आणि मनाने सदृढ सुदृढ होत असतानाच हे सगळे विद्यार्थी सर्वांगीण विकास व्हावा म्हणून त्यांचा संस्कार वर्गही या उपक्रमामध्ये समाविष्ट या उपक्रमात समाविष्ट केलेला आहे, ज्या योगे त्यांचा सुजाण पालक नागरिक म्हणून पुढे त्यांची वाढ होईल याच याचीही दक्षता या उपक्रमाने घेतलेली आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या उपक्रमातून जे काही सामाजिक बांधिलकीचं भान ही संपूर्ण वैद्यकीय सेवाभावी मंडळी दाखवत आहेत आणि ट्रस्टनी हा जो उपक्रम हाती घेतला आहे तो अत्यंत कौतुकास्पद आहे. अशा प्रकारचे उपक्रम आपल्या संपूर्ण भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये आणि तरुण पिढीचं संवर्धन करण्यामध्ये उपयोगी पडतील असं मला मनापासून वाटतं. दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे अनेक सामाजिक उपक्रम आहेत, त्यातला हा एक उपक्रम आहे आणि त्यांच्यासाठी मला असं म्हणावंसं वाटतं, विंदा करंदीकरांची कविता की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे, असे देणारे हजारो हात जेव्हा अशा उपक्रमात समाविष्ट असतात तेव्हा हा उपक्रम नक्कीच पुढे फार मोठ्या प्रमाणात बदल घडवून आणेल असं मला मनापासून वाटतं. सर्व कार्यकर्त्यांचे, ट्रस्टचे आणि यामध्ये समाविष्ट असलेल्या सर्व सर्वांचे मनःपूर्वक मला अभिनंदन करावेसे वाटते.
यावेळी महेश सूर्यवंशी म्हणाले की लहान मुलांचे डोळे, दात यासह संपूर्ण आरोग्याची तपासणी शिबिरात केली जाते. तसंच या मुलांचं आरोग्यविषयक रेकॉर्ड देखील ठेवलं जातं. मुलांनी आहारासोबत व्यायाम देखील करायला हवा. मानसिक तणावाचे व्यवस्थापन कसं करावं हे देखील मुलांना या शिबिराद्वारे सांगण्यात येतं, असंही त्यांनी सांगितलं.
वेगवेगळ्या भागामध्ये ही डॉक्टर मंडळी कार्यरत आहेत, परंतु आपल्यासाठी ते सदैव तत्पर आहेत. विद्यार्थ्यांना आणि पालकांना मी विनंती करतो की या सर्व डॉक्टर मंडळींप्रती कृतज्ञता म्हणून आपण त्यांना टाळ्यांनी अभिवादन करूया. सलग पंधरा वर्ष हे आपल्यासाठी सेवेला तत्पर आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या अनेक समस्या ह्या यांनी सुटलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांचं मुख्यत्वे जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते चांगल्या पद्धतीने झालेलं आपल्याला आढळलेलं आहे. त्याचा परिणाम अभ्यासामध्ये देखील चांगला होतो आणि वर्तणुकीमध्ये देखील चांगला होतो. आणि डोळ्यांच्या तपासण्या असतील, पहिल्या वर्षी ज्या वेळेला डोळे सरांनी या ठिकाणी डोळे तपासणीची व्हॅन आणली होती त्यावेळेला पहिल्यांदा असं लक्षात आलं की जवळजवळ पन्नास विद्यार्थ्यांना चष्मा होता, म्हणजे आपल्याकडे त्याची जागरूकता नव्हती. त्यावेळेसपासून सलग आपण ही डोळे तपासणी, नेत्र तपासणी करतोय. विद्यार्थ्यांना ज्या अडचणी आहेत त्या सुटायला त्यांनी मदत होतीये.
ट्रस्टच्या एकशे पंच्याऐंशी रुग्णालयांशी टायअप असून याद्वारे रुग्णसेवेचं कार्य सातत्यानं सुरू आहे.
जय गणेश विद्यार्थी संवर्धन जय गणेश विद्यार्थी संवर्धन योजना जी आहे श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाई ट्रस्टच्या तर्फे चालू असणारे, तर गेले पंधरा वर्ष आम्ही हा उपक्रम चालू आहे आणि समाजातल्या विविध थरातल्या अतिशय गरीब अशा वर्गातल्या जे काही हुशार मुलं आहेत अशा हुशार मुलांच्या सर्व शिक्षणाची जबाबदारी आणि आरोग्याची जबाबदारी हा ट्रस्ट गेली पंधरा वर्ष घेतो आहे. यामध्ये आम्ही होमिओपॅथीच्या औषधोपचार चिकित्सा पद्धतीनुसार या सर्व मुलांना औषधोपचार <clears throat> वर्षभरात फ्री पूर्णपणे मोफत अशा देत असतो आणि त्यांच्या आरोग्याची तपासणी महिन्यातून दोन वेळा, वर्षातून दोन वेळेला आम्ही या शिबिर आयोजित करत आहोत. तर आज ह्या शिबिराचाच एक कार्यक्रम आहे आणि या शिबिरामध्ये साधारणतः आम्ही आज साडेचारशे मुलांची तपासणी करणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे काही त्यांना <clears throat> आवश्यक असेल अशा औषध योजना पूर्णपणे मोफत करतो आहोत.
होमिओपॅथीचे साधारण पुण्यातले वीस असे प्रसिद्ध डॉक्टर्स या योजनेमध्ये असून हे सर्वजण आपली सेवा ही निशुल्कपणे देत असतात आणि गेल्या पंधरा वर्ष हा प्रकल्प चालू आहे आणि एक प्रकारे बाप्पाची सेवा करण्याची संधी आम्हाला या ट्रस्टने उपलब्ध करून दिलेली आहे, म्हणून ट्रस्टचे सुद्धा आम्ही आभार मानतो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.